महाशिवरात्रीला प्रसाद म्हणून बनवली जाते भांगाची थंडाई. जाणून घ्या भांग पिण्याचे 5 जबरदस्त फायदे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी भक्त पूजा आराधना करत असतात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी भक्त या दिवशी उपवास करतात. तसेच भक्त मंदिरात बेलपत्र, भांग, धतुरा, कनेरीची फुले, पाणी आणि दूध इत्यादी अर्पण करतात. याशिवाय लोक महाशिवरात्रीला प्रसाद म्हणून विविध प्रकारचे पदार्थ बनवतात. भांगाच्या थंडाचाही लोक प्रसाद म्हणून मोठ्या प्रमाणावर सेवन करतात. आयुर्वेदात भांग हे औषधापेक्षा कमी नाही. अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये याचा वापर केला जातो. यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, ज्यामुळे ते अनेक आरोग्य समस्यांपासून उपचार करण्यास मदत करते. केवळ त्याचे जास्त प्रमाण आरोग्यास हानी पोहोचवू शकते. भांग थंडाई पिल्याने अनेक फायदे मिळू शकतात. आतडे निरोगी राहतात. भांग थंडाई पिल्याने आतड्यांमधील चांगले बॅक्टेरिया वाढण्यास मदत होते. त्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित राहण्यास मदत होते. बद्धकोष्ठता आराम. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी थंडाई पिल्यास त्यांना दुसऱ्या दिवशी मल जाण्यास त्रास होत नाही. यामुळे आतड्याची हालचाल सुधारते आणि शौचाच्या वेळी पोट साफ होते. ब्लोटिंग आराम द्या. भांगाची थंडाई पिल्यानंतर पोट फुगण्याची समस्या टाळण्यासाठी देखील फायदेशीर आहे. यामुळे तुम्हाला अस्वस्थ वाटत नाही. पोटात गॅस तयार होण्यास प्रतिबंध करा. भांग थंडाई पिल्यानंतर पोटात जास्त गॅस तयार होण्यास प्रतिबंध होतो. त्यामुळे तुम्हाला नेहमी फुगल्यासारखे वाटत नाही आणि छातीत जळजळ इत्यादी समस्या उद्भवत नाहीत. शरीर थंड ठेवा. थंडाई पिल्याने शरीरात थंडी राहण्यास मदत होते. तसेच शरीर आणि मनाला आराम मिळण्यास मदत होते. यामुळे तुमचा ताणही कमी होतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.